संपूर्ण देशात सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना अनेक पक्षांनी आपापले उमेदवार देऊन निवडणुकीत सहभागी होत निवडणुकीला सामोरे जात असताना सोलापुरात मात्र ऐन निवडणुकीत एम I एममध्ये कोणतेच ताळमेळ नसल्याचे दिसून येत आहे. सोलापूर लोकसभेसाठी उमेदवारी देण्यावरून एम I am पक्षात जोरदार राडा सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. गेल्या चार दिवसांपासून सोलापूर लोकसभा निवडणुकीत एम I am पक्षसुद्धा निवडणूक रिंगणात उतरणार आणि मोहोळचे माजी आमदार रमेश कदम यांना उमेदवारी देणार अशी चर्चा होत असताना एम I am पक्षाचे सरचिटणीस असणारे कोमारू सय्यद यांनी नाराजी व्यक्त करीत पक्षातील काही लोक चुकीचे कामकाज करून पक्षाला अडचणीत आणत आहेत. रमेश कदम यांना उमेदवारी मागायची असेल तर त्यांनी पक्ष कार्यालयात येऊन मागणी करणे गरजेचे असताना पक्षातील लोक त्यांना जाऊन भेटणे हे कितपत योग्य आहे? पक्ष मोठा की व्यक्ती, असा सवाल कोमारू सय्यद विचारला आहे. एम I एमच्या हैदराबाद येथील नेत्यांना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीबाबत कल्पनाच नाही. त्यांच्या परस्पर काही लोक माजी आमदार रमेश कदम यांना भेटायला गेले. त्यांच्या परस्परच उमेदवारी देण्याचा घाट घातला जात आहे, असा आरोप एम I एमचे सरचिटणीस कोमारुह सय्यद यांनी केला आहे. कोमारू सय्यद पुढे म्हणाले की एम I एमची पहिली लढाई भाजप विरुद्ध आहे. अल्पसंख्याक समाजावर अत्याचारांच्या विरोधात न्याय व हक्कांसाठी आम्ही भांडत आहोत. भाजपला मदत होईल असे कृत्य एम I am पक्षाकडून होणार नाही. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवार देण्याचा निर्णय पक्षीय पातळीवर झालेला नाही. मी गेले दोन दिवस पक्षाचे जिल्हा निरीक्षक मी गेले दोन दिवस पक्षाचे जिल्हा निरीक्षक अनवर सादात यांच्या संपर्कात आहे. या नेत्यांनीही सोलापुरात उमेदवार देणार नसल्याचे स्पष्टपणे सांगितले. पक्षाचे काही माजी नगरसेवक दोन दिवसांपूर्वी माजी आमदार रमेश कदम यांना भेटायला गेले होते. पक्षाकडून कुणाला उमेदवारी हवी असेल तर त्यांनी पक्ष कार्यालयात येणे अपेक्षित असते. आमचे लोक परस्पर त्यांना भेटायला गेले. भाजपला भाजपला मदत अशी कृती पक्षाच्या शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांना मान्य नाही, असेही त्यांनी सांगितले. एम I एममधील या घडामोडींवर मात्र काँग्रेस आणि भाजपचे नेते लक्ष ठेवून आहेत. सोलापूर एम I am पक्षाने आता तरी याचा विचार करावा लागेल, अशी रोखठोक भूमिका कोमारू सय्यद यांनी मांडली आहे. सोलापूर एम I am पक्षाचे सरचिटणीस असणारे कोमारू सय्यद यांच्या अनेक प्रश्नांमुळे एम I am शहर अध्यक्ष फारुख शाब्दी यांची डोकेदुखी वाढणार आहे. कारण आता एम I am पक्षात सुद्धा इतर पक्षाप्रमाणे दोन गट पडणार का, अशी चर्चा सध्या सुरू आहे.